बोटीतल्या प्रत्येक भागाची माहिती घेणार आहोत. विंच काय काम करतो नाखवा सर?
विंच आहे सगळं जालीचं, दोर खेचाचं, मासली उचलाचं पण तेच काम करतो.
हो, आपण कोळी लोकांची स्लीपिंग बॅग बघूया. हा हा प्रत्येक माणसाचा ही स्लीपिंग बॅग खास बनवून घेतली जाते. सगळ्याची कोल्ड रूम त्यामुळे कितीला द्या जातील?
त्यामुळे ना चाळीस.
पन्नास ला द्या. सगळं बोटीवरचं किचन, बेडरूम पण तिकडेच, किचन पण तिकडे.
आम्ही इथून बंदरातून गेलो ना ते घरी परत याव म्हणून घरी परत याव असं आम्हाला काय वाटे ना.
आता सगळी आपल्या पहिलीच पहिलीच खेप आहे आणि बोटीवरून डिझेल आणि बर्फ हे बोटीवर चालवलेलं आहे. आपलं साई साई दर्शन बोटीवर.
साई दर्शन.
आणि या निमित्तानं आता आपण ह्या बोटीतल्या प्रत्येक भागाची माहिती घेणार आहोत. आणि आता ह्या छोट्या बोटीने, याला आमच्या इकडे फायबर म्हटलं जातं, त्या बोटीने आम्ही आता मुख्य बोटीवर आता चढतोय आणि इथल्या बोटीवरच्या प्रत्येक भागाची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad Patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आणि आमच्या मच्छीमारीच्या हंगामाला सुरुवात होते आणि ह्या निमित्तानं आता आम्ही ज्या बोटीवर उभे आहेत किंवा अर्नाळ्यामध्ये जी पारंपरिक पद्धतीने मासेमारी केली जाते त्या बोटींची नावं, त्या बोटीवर असलेले भाग यांची ओळख करून द्यायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, तुम्ही मराठा आरमारा संबंधात वाचलं असेल किंवा अजून काही कोळीवाडे फिरले असतील तर जी मासेमारी जी boat असते तिला गलबत, जहाज किंवा इतिहासामध्ये आपण जर गेलो तर त्यांना फत्तेमारी boat किंवा पगार अशी पगार अशी बोटींची नावं आहेत. अगदी आपण जेव्हा ब्रिटिशांच्या नौदलाचा विचार करतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला, तेव्हा हंटर आणि फ्रिगेट नावाच्या बोटी होत्या. पण आमच्या अर्नाळा कोळीवाड्यात सर्वसाधारण बोटींना balyav म्हटलं जातं. आणि अगदी मला लहानपणापासून हा प्रश्न होता की balyav हा नक्की शब्द कुठून आला, कारण मी जेव्हा इतर निरनिराळे कोळीवाडे फिरायचो तेव्हा balyav हा शब्द कधी मला ऐकायला आला नव्हता. तर साधारण शिवकाळामध्ये म्हणजे सोळाशे बहात्तर सालचे जॉन फ्रायर जे ब्रिटिशांचे सर्जन होते आणि एका पोर्तुगीज उमरावाच्या मुलीच्या ऑपरेशनसाठी ते वसई किल्ल्यामध्येही आले होते. आणि त्यांनी जेव्हा सोळाशे बहात्तर मध्ये गोव्यापर्यंत जो बोटीने प्रवास केला त्या त्या जहाजाला बलून म्हणत होते. म्हणजे सोळा सोळा वल्लभांचं जे जहाज होतं आणि हॉब्सन आणि जॉन्सन यांच्या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि बलून या शब्दाचा अपभ्रंश balyav. इथपर्यंत मी पोहोचलो होतो मित्रांनो. पण आता आपण ज्या बोटीवर उभे आहोत ही फायबरची boat आहे, म्हणजे एका फेब्रिकेटर्सच्या माध्यमातून ही boat बनवली जाते. आणि balyav जे होतं ते सागापासून बनवलं जायचं. म्हणजे पोर्तुगीज खलाशी जेव्हा भारतामध्ये यायचे शिवकाळामध्ये किंवा त्या आधीच्या काळामध्ये, म्हणजे पोर्तुगाल ते भारतापर्यंत त्यांच्या येऊन जाऊन दोन फेऱ्या व्हायच्या. पण जेव्हा ते भारतातले साग वापरायला लागले, म्हणजे त्या जहाजाच्या किमान पाच ते सहा सहा फेऱ्या व्हायच्या. कोहोज किल्ला तुम्हाला माहित असेल जो वाडा तालुक्यामध्ये आहे आणि अगदी पुरंदरचा तह झाला, त्या तहामध्ये तो कोहोजचा किल्ला महाराजांना औरंगजेबाला मुघलांना द्यावा लागला होता. म्हणजे एकेकाळी स्वराज्यात असलेला हा दुर्ग अशेरी किंवा कोहोजमध्ये प्रचंड प्रमाणात सागवान लाकूड आढळतं आणि तिथून मोठा व्यापार चालायचा. आणि एकेकाळी ही सागाची असलेली आमची balyav आता फायबरची झालेली आहेत. आणि एक बाजूला तुम्हाला हे दिसत असेल म्हणजे एक बल्यावाची प्रतिकृती अजूनही हयात आहे, पण एखाद पाच दहा वर्षात ही balyav सुद्धा लुप्त होणार आहेत, कारण आता संपूर्णपणे ही फायबरच्या बोटी बनवल्या जातात. आता तुम्हाला दिसत असेल की आता हे बर्फ भरण्याचं काम सुरू आहे. सगळे ते कामात व्यस्त आहेत, पण मी त्यांना काही त्रास देत नाहीये. आता ही तुम्हाला जाळी दिसत असतील तर ह्या जाळ्यां जाळ्यांची आस पण तुम्ही बघा, म्हणजे काही डिस्को जाळी वापरली जातात. आणि तुम्हाला वरती जे बॉल्स दिसत आहेत, म्हणजे एकेकाळी ते फायबरचे वजनदार बॉल्स असायचे, पण कोळी माणूसही आता अपडेट होत चाललेला आहे. आता हे रबर आणि हलके बॉल आहेत, तर हे बॉल्स कशाला वापरले जातात मित्रांनो? सर्वसाधारणपणे जेव्हा सरंगा किंवा पापलेट मच्छी पकडायची असेल तर त्यासाठी जाळं तरंगतं ठेवावं लागतं, आणि बोंबील सदृश मच्छी पकडायची असेल तर जाळ्याला दगड बांधले जातात, बरोबर ना रे? दगड बांधावे लागतात. आणि आता आपण त्या प्रत्येक पार्ट्सची आपण माहिती घेऊया. आता आम्ही किनाऱ्याला आहोत आणि किरा किनाऱ्यापासून हार्डली दीडशे ते दोनशे मीटरवर आहोत, तरी बोटे हेलकावे घेते. आणि तुम्ही आज्ञापत्र असेल किंवा अजून कुठल्या समुद्राचं वर्णन पाहिलं असेल तर डोंगरा एवढ्या लाटा सुद्धा समुद्रामध्ये येतात आणि त्यावर हा कोळी बांधव आपला चरितार्थ, जेवण सगळे आपले विधी ह्या बोटीत करत असतो. आता सध्या चालू आहे काम, आपलं बर्फ भरण्याचं काम सुरू आहे. की मोकळे वेळ झाला की नाखवांकडून ह्या बोटीच्या प्रत्येक पार्टची आपण माहिती घेऊया. त्या बोटीचे नाखवा म्हणजे या बोटीचा जो मुख्य असतो त्याला नाखवा म्हटलं जातं. आणि मच्छी आल्यानंतर ती मुंबईला मच्छी विकायला घेऊन जातो की तो त्याला मुंबईकर म्हटलं जातं. हा तुर्तास आपल्या व्हिडिओचा भाग नाही. आता आपण बोटीवरच्या प्रत्येक भागाचं नाव जाणून घेऊया आणि त्याचं महत्व जाणून घेऊया. मित्रांनो, जॉबला लागण्याआधी मी ही बोटीत वापरलेलो आहे, मला कधी म्हणजे आजही बोटीत यायला आवडतं. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याला पुढच्या भागाला अन्याव म्हणतात, अन्याय म्हणतात.
आणे म्हणतात.
आता हे पुढचे जे रॉड्स लावलेत ते कशासाठी लावलेत?
ते जाली घेताना ते जे सामान येते ना त्याला आटे मारायचे, सामान त्याला बांधून ठेवायचं, जोर येते, लाटा येतात, त्याच्यापासून ते बांधून ठेवायचे.
हो हा हा हो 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 हो
आणि तिथून ते इथे विंचवर टाकण्यासाठी तिथे गाडली येते, चुमाची गारली येते, त्याच्यावर खेचून घ्यायचं तिथे.
हो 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 ओके मित्रांनो, म्हणजे आता ही जाळी बांधल्यानंतर पूर्ण दोर सगळीकडे बांधलेले असतात आणि दोर खेचताना त्याला आटा वगैरे म्हणजे एक काही सेकंदात आणि मिनिटाच्या अवधीत घडणारं काम असतं. म्हणजे ती धावपळ ही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि हे दोर कशाला बांधलेले आहेत?
हे आहेत ना ते आपले आतलं सामान येते ना त्याला बांधून ठेवा करता.
हो हो सामान मीन्स मित्रांनो की जाळं आहे, जे जाळं खेचलं जातं त्याला.
जाली बांधायच्या टायमाला ती करवली आहे ना त्याच्यात बांधायची आणि जाली बांधायची आणि ती एकसाथ उडवायची.
हा हा तो जाळ्याचा मोठा समोरचा आहे त्याला कात्रा म्हणतात ना, कात्रा आपण एरा एरा म्हणतात.
एरा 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 मागचा खोला.
आणि मागचा भाग खोला, आपण खोला म्हणतो.
हा
म्हणजे आपलं जे जाळं आहे ते म्हणजे मागे निमुळतं होत जातं आणि जे अक्षरशः तो ट्रॅप लावला जातो आणि ती ट्रॅप मध्ये मच्छी येऊन अडकते.
हो,
आणि हा भाग कशासाठी?
हा भाग आहे ना ती जाली घेताना ते करवली बांधतात ना, डोली बांधाय टायमा, जाली बांधाय टायमा ती इथे बांधायच्या आणि दोन पहिल्या सोबती सोडायच्या, नंतर दोन सोबती सोडायच्या.
हो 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 मित्रांनो, सर्वसाधारणपणे मासेमारी म्हटलं तर बाकी लोकांना काय वाटतं की अरे जाळं टाकलं आणि मच्छी घेऊन आलो. पण आमच्या अर्नाळा किंवा डहाणू पासून उत्तनपर्यंत जी मासेमारी केली जाते ती कौ पद्धतीने केली जाणारी मासेमारी आहे. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की सोळाव्या शतकात जेव्हा पोर्तुगीज आले तेव्हा त्यांनी मुंबई आणि कराचीच्या बंदरामध्ये म्हणजे दोन खुंट मारलेले पाहिले आणि असे काही सिम्बॉल की आता तुम्हाला तिकडे फायबर बॉल्स दिसतात तसे पाहिले. म्हणजे ते त्यांनी अगदी पोर्तुगीजांनी ते लिहून ठेवलेले आहेत. आता हे जे जाळं ठेवलेलं आहे त्याला म्हणतात खाद म्हणतात, बरोबर ना?
अ खात खात नाही ना, खातच खातच
अजून काही वेगळा शब्द आहे का याच्यासाठी? आता पुढे येऊया. आता ही आपली जाळी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये. आता मगाशी म्हटलं की बोंबील वगैरे मच्छी पकडायची असेल तर त्या याला दगड दगड बांधले जातात, त्याला आम्ही घाटे म्हणतात. पण आता आता पुन्हा आता मी पुन्हा म्हटलं की कोळी माणूस अपडेट झालेला आहे आणि आता तो साखळी वापरायला लागलेला आहे.
साकल सिस्टीम आल्या आता
तुमचे हात दाखवा मला. म्हणजे हे आता विंच आले, आता बर्फ म्हणजे पहिले आमचे दहा पंधरा वर्षापूर्वी कोळी माणसाचे हात असायचे ना, म्हणजे अक्षरशः ते बर्फ किंवा दोर खेचून वगैरे म्हणजे एक कानात मारले ना तर दुसऱ्या कानातून रक्त येईल.
एकदम कडा, एक कडक
म्हणजे त्यांच्या अगदी ते हात साफ मला वाटते एका सुरी किंवा चाकू घेऊन करायचे. पण आता हे विंच आले त्यामुळे तुलनेनं काम जरा कमी कमी झालं.
कमी झाला आता.
तर हा विंच आहे. हे आता आपण बोटीची माहिती घेतोय. हा विंच आहे. विंच काय काम करतो नाखवा सर?
विंच हा सगळं जालीचं, दोर खेचाचं, मासली उचलाचं पण तेच काम करतो, बर्फ उचलाचं पण तेच काम करतो.
हो हा हा
जास्ती कमी माणसं असतील त्याच्यावर बर्फ किऱ्यांवर टाकून ना ते बर्फ तुकू शकतो.
आता एका वेळेला तुम्ही जो बर्फ भरलेला आहे तो कितीचा बर्फ भरलाय?
यो आता आम्ही पस्तीस लादा भरल्यात,
म्हणजे किती झाला तरी अंदाज?
साडे दहा हजाराचा. आणि आता हे डिझेल कितीचं आहे?
डिझेल आले बा साठ हजाराचं.
मित्रांनो, ह्या माध्यमातून म्हणजे आता सगळं त्यांचा म्हणजे आम्ही जो खाण्यापिण्याचा खर्च असतो त्याला खावटी म्हणतो. म्हणजे एक ट्रिप आपली किमान एक लाखाची असेल, एक लाखाची.
अशा
आणि मित्रांनो, हा धंदा देखील आमचा लॉटरी सारखाच आहे. म्हणजे लागलं तर लागलं, नाही तर रिकाम्या हाताने परत यावं लागतं.
रिकाम आहे
तुम्ही फोटो आणि व्हिडिओज पाहिले असतील की भरभरून येतं, पण हा पण लॉटरी सारखा आहे, म्हणजे देवावर चालतं सगळं.
ते सगळं ना.
तर मला ही जागा आठवते नाखवा जरा, की पहिला आपल्याकडे काय असायचा?
खण खण बोरिंग बोरिंग हा
बोरिंग बोरिंग बोरिंग. म्हणजे पहिला नवीन जो भरती व्हायचा बोटीमध्ये पहिलं त्याला काम ते द्यायचं की तो बोरिंग, म्हणजे बोटीमध्ये जे पाणी येतं त्याला गमत म्हटलं जातं.
हा बोरिंगच बोरिंग का हा
म्हणजे पहिले लहानपणापासून मला गंमत वाटायची की हा गमत शब्द कुठून आलेला आहे, पण महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये जे एखाद्या छोटीशी होल्स असेल किंवा जो पंखा फिरतो सापटींच्या माध्यमातून जो पाणी येतो आणि तो पाणी साचतो त्याला गमत म्हटलं जातं.
म्हटलं आता
म्हणजे असे काही इतिहासामध्ये पण उल्लेख आहेत. म्हणजे ती एक जागा त्याच्यासाठी होती.
हा, आता त्याच्यासाठी मशीन बसवलंय.
मशीन, चला
हा, गमताची मशीन बसवले पाणी काढा करतात बोटीतला.
आता हा वॉटर, हा आता ही हा ही आता गमत काढण्यासाठी म्हणजे आमच्या त्या जो गमत काढणारा होता म्हणजे अगदी रात्री त्याला दोन तीन चार वाजता किती वाजता उठून ते गमत काढावं लागायचं.
हा, ही मशीन.
पण आता ही मशीन आलेली आहे. आणि आता पुन्हा म्हणतो की सगळं बर्फ फोडा हाताने फोडायला लागायचा, पण आता या सगळ्या ज्या आईस फॅक्टरीमध्ये ज्या मशीन असतात त्या मशीन प्रत्येक प्रत्येक बोटीने बसून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण खऱ्या अर्थानं आपण कोळी बांधवाच्या बेडरूम मध्ये शिरूया.
हा
हा, तर आता सगळं जाळी बांधली असेल किंवा ओढणं असेल, त्याच्यानंतर सगळी आराम करण्याची खऱ्या अर्थाने जागा. मी तुम्हाला एक बिछाना खोलून दाखवतो. आता सगळे केचवा की आपण सगळ्या वस्तू पाहतोय, तर स्लीपिंग बॅग बघतो. तर आता ही आपण कोळी लोकांची स्लीपिंग बॅग बघूया. हा प्रत्येक माणसाचा ही स्लीपिंग बॅग खास बनवून घेतली जाते. एकेकाळी म्हणजे आम्ही पाहिलेल्या होत्या त्या मला वाटतं बारदानापासून बनवल्या जायच्या, आता सगळ्या गोणी गोणीच्या बनवल्या जायच्या.
हा, गोणीच्या गोणीच्या पहिले
तर हा हा सगळा एका खलाशाचा हा किट म्हटला तरी चालेल. आपण बघूया नाखवाच्या माध्यमातून. हे आम्ही तुम्हाला कोळी लोकांचं जीवन कसं असतं हे दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघा मित्रांनो, आता मला वाटतं कुठेतरी आमच्या नाक्यावर पण कोणीतरी आणि तो अशा प्रकारे रेडीमेड बनवून टाकतो आणि हे सगळं स्लीपिंग बॅग ही बनवलेली आहे. आता
बेड ती बेड
आता किती कोल्ड रूम आहेत?
हे दहा कोल्ड रूम आहेत
दहा कोल्ड रूम आहेत. मग एका वेळेला किती बर्फ राहतो, किती लादी जातो?
एका कोल्ड रूम मध्ये.
हा नाही नाही आता आपण जेवढं आपण बनवलेलं आहे सगळं जी कोल्ड रूम तेवढ्या किती लाद्या जातील?
त्यामुळे ना चाळीस साठ ला जास्त तरी जातील.
पन्नास लाद्या. हो हो. आणि साधारण किती दिवस टिकतो बर्फ याच्यामध्ये?
यो आता म्हणजे पापलेटाला गेलो ना ते सात दिवस आठ दिवस जसा चढवीस आता पस्तीस ला आता चढविले आणि ते सात दिवस काढायला लागतील.
हो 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 सात दिवस काढायला लागते,
मासली जास्त पडली ते पाच दिवसात आम्ही रिटर्न घरी जाणार.
पाच रिटर्न जाणार.
नाही ते मग बारा दिवसात.
ओके, म्हणजे मित्रांनो आपल्यापर्यंत ताजी मच्छी पोहोचवली जाते, पण ती मच्छी पोहोचवण्यासाठी काय काय करावं लागतं. आता आपण एखादी कंपनी पाहिली तर त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह टीम वेगळी असते, बाकी ग्राउंड लेवलला काम करणारी टीम वेगळी असते. पण पुन्हा मी म्हणतो की बोटीत आल्यानंतर नाखवा असू द्या किंवा सह्य असू द्या, तो एकाच पद्धतीने सगळं त्याचं काम सुरू असतं. तुमचं किचनचं सामान कुठे आहे सगळं?
हे बघ
हा, आता ही boat हलते मित्रांनो. हे सगळं बोटीवरचं किचन, बेडरूम पण तिकडेच, किचन पण तिकडेच, सगळं हे. आणि एकेकाळी सगळं चुलीवर स्वयंपाक केला जायचा आणि दोन माणसं मला वाटतं घरी असायची लाकडांचे तुकडे करण्यासाठी, त्या चुलीवर जेवण बनवलं जायचं.
तुकडे कर राजा, शेगडी शेगडी.
हा, शेगडी असायची.
हा
आणि त्यावर पण आता सगळं अत्याधुनिक होतोय. आणि आता नुकता आमचा भाऊ उतरला खालून, म्हणजे इंजिनची कामं पण आम्हालाच शिकावं लागते. इन केस काही झालं तर सगळं म्हणजे परिपूर्ण असावं लागतं. हा इंजिनाचा भाग दिसत असेल तुम्हाला. आणि मित्रांनो खाली पाणी जमलेलं येतो.
बरं फोन आला बरं.
आता इंजिन आणि मागे फिरणारा फॅन आणि तो मध्ये रॉड, फॅन फिरवणारा रॉड आहे, त्याला सापटीन म्हटलं जातं. आणि त्याच्यातून जो येणारं पाणी आहे त्याला गमत म्हटलं जातं. पण आता ते गमत काढणं देखील सुसह्य झालेलं आहे. आणि सगळं इंजिन असेल किंवा कुठल्या आमच्या कोळी बांधवाला अष्टपैलू असावं लागतं की प्रत्येक वेळेला तुम्ही बोटीमध्ये मेकॅनिकल घेऊन नाही फिरू शकत, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवावी लागते.
सतरा किलो जाईल मग.
आणि पुन्हा ते आता पाचशे लिटरची टाकी भरणं काम भरणं सुरू आहे, काम सुरू आहे. तर मित्रांनो हा वरचा भाग आहे, सगळं वरचं सामान ठेवलेलं आहे वरती. हा सगळा ह्याला मासाय जो वरचा भाग आहे त्याला मासाय म्हटलं जातं. आणि अगदी पर्यावरणपूरक जे जे करता येईल ते आमचा कोळी बांधवही करतो. म्हणजे आज ज्या बोटीवर लाईट्स लागल्या जातात त्याचे सोलर लावलेले तुम्हाला दिसत असेल. आणि हा जो खांब आहे त्याला इतिहासामध्ये डोलकाठी म्हटलं जातं. म्हणजे पलीकडे जो बुरुज दिसतोय किंवा अर्नाळा किल्ल्याचा भाग आहे, मग तिथून जेव्हा बोटी आमच्या येतात अंधुकशा दिसतात, पण एखाद्या बोटीतून निघणारा धूर असेल किंवा त्या बोटीवर जो बावटा असेल त्यावरून आम्ही आमची boat ओळखतो. तर इतिहासामध्ये या काठीचं असं अशासाठी महत्व होतं, त्याला डोलकाठी म्हटली जातात. बोटीची लांबी असेल तेवढ्या त्या डोलकाठ्या जास्ती असायच्या, म्हणजे शीड बांधण्यासाठी. ती शीड संपली पण ती डोलकाठी आजही अस्तित्व आहे आणि त्याच्यावर ध्वज आणि तुम्हाला दिसतोय दिसतोय अयोध्येतलं राम मंदिर त्याच्यावर दिसतंय. आणि आमच्याकडच्या प्रत्येक बोटींची नावही विशेष आहेत. आता या बोटीचं नाव आहे साई समर्थ आहेत, असे हिमालय असतील, नोआ आहेत, अजून अशा भरपूर साई दर्शन.
साई समर्थ.
आणि हा कोळी माणूस हा प्रत्येक म्हणजे देवधर्मावर विश्वास ठेवणारा. आम्ही आजच्या ह्या व्लॉगच्या माध्यमातून बोटीची माहिती देण्याचा प्रयत्न केला. वर तुम्हाला सगळे लाईट्स वगैरे दिसत असेल, म्हणजे सगळे सगळे इन्व्हर्टर, बॅटरी, वेळच्या वेळी त्याचं पाणी बदलणं, हे सगळं boat.
एक खास गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि अर्नाळ्यातली, आता वसईमध्ये आहे की मला माहिती नाही, पण तुम्हाला इथे विठ्ठल रखुमाई दिसत असेल आणि येशू ख्रिस्तही दिसत असतील. म्हणजे आमच्या अर्नाळ्यातील इतर ठिकाणी असतील मला माहिती नाही, पण बोटीवर ख्रिश्चन बांधव आणि हिंदू बांधव एकत्र आपल्या उदरनिर्वाहासाठी कष्ट करत असतात आणि तिथे कुठलाही भेद दिसत नाही. म्हणजे इकडे बोटीमध्ये संकष्टी साजरी होते, आषाढी साजरे होते, सगळं होतं म्हणजे, आणि प्रत्येकाच्या धर्माचा आदर केला जातो. ही एक विशेष. स्टेअरिंगच्या म्हणजे आमच्याकडे जेव्हा नवीन बोट्या स्टेअरिंगच्या आल्या तेव्हा आमच्यासाठी ती कुतूहलाची बाब होती. आता आमचं जे balyav असतं त्याला सुकाडू म्हटलं जातं आणि तो जो फिरवण्यासाठी जो एक लाकडी दांडा असतो त्याला बावा म्हटलं जातं. पण ते आता सगळं हरवत चाललेलं आहे. आणि एकेकाळी आमचा माणूस म्हणजे ध्रुव ताऱ्याला बघून आमच्या कवीकडे जायचा, पण आता ही जीपीएस सिस्टीम आली, अर्थात ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, आणि त्यावर तुम्ही एकदा चॅनलवर क्लिक केलं म्हणजे तुमचा रस्ता जरी चुकला की ते लगेच बीप होतं. म्हणजे त्या मानाने आता आमचा कोळी बांधव अत्याधुनिक झालेला आहे. हा मित्रांनो जीपीएस बॉक्स आहे आणि हा आपल्याला म्हणजे आज आपण जे मोबाईलच्या माध्यमातून जीपीएस वापरतो अगदी त्याच पद्धतीने, पण एकेकाळी आमच्या कोळी बांधवांना म्हणजे ध्रुव ताऱ्याच्या अंदाजावर जायला लागायचं. आणि आता ज्या कवी आहेत की जिकडे जाऊन मासेमारी करायची आहे तिकडे जाईपर्यंत कसला प्रॉब्लेम नाही. पण ह्या जीपीएसच्या अगोदर तुम्ही मासेमारी केलेली आहे का?
केलेले आहे ना.
मग त्याचे अनुभव सांगा, असं काय जीपीएस नसताना?
जीपीएस नसताना आम्ही होका यंत्रावर बोट न्यायचो.
हो हो
होका यंत्रावर बोट न्यायचो. त्या टायमाला आम्ही बंदेर बांधायचे कवीला.
हा
ते एखाद्या बंदेर भेटला, एखाद्या कव भेटली तेव्हा ना सगळे कवी लाभायचे.
हा ओके
हा, ते तिकडे याच्या होका यंत्राच्या याच्यामध्येच जायचं, त्याचे नंबर पोझिशन पकडायची आणि टायमिंग पकडायचं घरीलाच.
हो.
त्या टायमिंग प्रमाणे जायचं आणि तिथे आपला नांगर टाकायचा ना, तिथे शोधायची कवती.
पण कधी कधी असं पण व्हायचं की कव पण मिळायची नाही, मग कव नाही मिळाल तर
मिळायची नाही. मग मग लोईली टाकून राहायचं, एक दिवस काढायचा, परत सकाळी उजेडलं तेव्हा परत लाभा लागायचं. मग एखाद्या दुसरी बोटीला का असं पहिला वायरलेस नव्हती, काय नव्हती. मग दुसरी एखाद्या बोट दिसत असेल, लाईट दिसत असेल, त्याच्याजवळ जायचं, त्याला कव भेटले का नाही भेटले त्याची माहिती काढायची.
हो हा.
तो सांगेल मारना भेटली, मी पण नांगर टाकून आहे, मग आपण त्याच्या सोबतीला नांगर टाकून राहायचं. नंतर मग सकाळी परत जायचं, मग एक दुसरी कव भेटली मग त्या लाईनला सर्व कवी लावायच्या, त्या नाही भेटली मग घर घरी परत यायचं.
म्हणजे मित्रांनो की म्हणजे एवढं डिझेल जाळून किंवा एखादा बर्फ घेऊन जाऊन ती कव मिळाली नाही तर ती फेरी म्हणजे तुम्ही ज्या एका फेरीसाठी एक एक लाख गुंतवलेले आहेत ते अक्षरशः मोफत जायचे. म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा आमच्या कोळी बांधवांनाही फायदा होतोय. आता ट्रॉलर किंवा पर्सेसिन नेट याविषयी तुम्ही काय बोलाल?
पर्सेरेज नेट आहे ना, हे आमचे सगळे धंद्याची वाट लावून टाकली.
हो हो
त्याला ते त्यांचं जे जाल आहे ना, ते आमच्या कमीत कमी पंचवीस बोटी तिथे मावतीन एवढं जाळला ते कव्हर करतात समुद्र. आणि त्याच्यामध्ये जेवढी मासली असते, जीव असते, मोठी मासली सगळी मारून टाकतात आणि आम्हाला ते काय भेटत नाही. जे ते काय ते यंत्रावर बघतात, इथे मासले आहे, लाइटिंग टाकतात खाली समुद्राच्या आणि त्या लाइटिंग प्रमाणे ते जाली लावतात. जाली लावल्यावर त्यांना सगळी मासली कव्हर करतात आणि सगळी जालीमध्ये घेऊन जातात. गोल असे, फलय असे, शिंगाडा असे, वाव असे, सर्व प्रकाराची मासली घेऊन जातात ते.
मित्रांनो, मी पर्सिसिन नेट विषयी सांगितलं, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. पर्सिसिन नेटला एक मदर boat असते आणि एक छोटी बेट boat असते. आता नागपांनी काय सांगितलं, ज्या क्षेत्रामध्ये पंचवीस बोटी मासेमारी करू शकतील अशा पंचवीस बोटींच्या मासेमारीच्या क्षेत्रात ती पर्सिसिन नेट काम करतं. म्हणजे एक मद एक छोटीशी boat असते आणि पूर्ण एरिया तेवढा कव्हर करते आणि त्यामध्ये जेवढी छोटी मोठी जी मच्छी येईल ती सगळी घेऊन टाकते. आणि आमचा हा पारंपरिक मासेमारी करणारा कोळी बांधव आहे. हे पर्सिसिन नेट असेल किंवा ट्रॉलिंग असेल यामुळे नक्कीच आमच्या कोळी बांधवाच्या पोटावर गदा आलेले आहे. कारण आम्ही पारंपरिक पद्धतीने आणि जे संस्कृतीप्रमाणे मच्छीमारी करत आलेलो आहे की भांग उधाणाप्रमाणे, पण ही जी सगळी बेकायदेशीर मासेमारी होत आहे त्यामुळे आमच्या कोळी लोकांना खूप सारा त्रास होतोय. आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रश्नही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. लॉकडाऊनचा काळ असेल किंवा मागचा की जानेवारी पर्यंत अगदी अभूतपूर्व अभूतपूर्व दुष्काळ होता, पण ह्या दुष्काळातून आता पुन्हा एकदा हा आमचा दर्याचा राजा सम आता ह्या समुद्र सागराला सामोरा जातोय आणि नव्या आशेने नव्या प्रार्थनाने त्यांनी दर्या राजालाही मानाचा नारळ अर्पण केलेला आहे आणि समुद्रालाही साकडं घातलेलं आहे. आणि आम्ही म्हणतो हे साकडं तो दर्या राजा नक्कीच पूर्ण करेल. कसले टाकलेले आहेत?
हे नंबर लावले आहेत म्हणजे आता एक फली काढली ना, ते फली म्हणजे मिक्स न व्हावी म्हणून त्यासाठी हे नंबर लावल्यात.
हा हा एक्झॅक्टली.
जिथली काढली तिथेच लागली पाहिजे.
कारण तुम्हाला हे सगळं आता हा आम्ही समोर जो वरचा भाग आहे त्याला अन्या म्हणतात आणि मागचा भाग आहे त्याला वर म्हणतात. आणि हे सगळे जे खण आहेत त्याला खाद म्हणतो आणि ती ही खादीची झाकण आहेत. मग त्याचं मिसगाईड होऊन इथलं फळ तिकडे लागू नये म्हणून हे सगळे नंबरिंग केलेलं आहे. आता मी पुन्हा म्हणतोय की आम्ही दोनशे मीटरवर आहात आम्ही किनाऱ्यापासून. आता जेवण कसं म्हण, डोंगरा एवढा लाटा पण समुद्रात येतात येतात ना?
येतात येतात येतात.
हा, तर हे सगळं जेवण खाऊन आलं, आता टॉयलेटला कसे जातात तुम्ही?
<laughs> बाजूला टॉयलेट म्हणजे आज खुला टॉयलेट.
हा, तर मित्रांनो, ह्या ज्या फळ्या दिसतात ना, याला आडावण्या म्हटलं जातं. कधीतरी तोही वेगळा व्हिडिओ बनवेन की त्याच्यावर आमच्या गावातले जे निरनिराळे चित्रकार असायचे त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीची चित्र काढायचे. आणि अगदी रात्रीच्या वेळी जरी टॉयलेटला आलं तरी त्याला हात पकडून अगदी त्याच्यावर, म्हणजे हा मस्करीचा विषय असला तरी हे करावं लागतं. नाहीतर आज आपण बाहेर जातो तेव्हा एखाद्या हॉटेलवर छोटीशी रूम मध्ये जरी हे असले तरी आपण बोंबा ठोकायला लागतो. आणि आमच्या गावातला माणूस एकदा असाच तो रात्रीच्या वेळी पडलेला होता, पडलेला आणि मला वाटतं त्याच्या म्हणजे त्याची बोंब पण पडली होती गावामध्ये, मला वाटतं नाही नाही पण दोन हजार दोन हजार साली काहीतरी. आणि मग तो दहा दहा दिवसामध्ये आलेला, कुठल्या तरी बोटीतून उचलला आणि मग तो आला होता. म्हणजे असे काही किस्से आहेत. म्हणजे एखादा रात्री उठला आणि पडला तर पुढे त्याला कुठला आसराच नाही, असं आमचं धोक्याचं जीवन आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भगवान नाखवा, म्हणजे तुमच्या जीवनाविषयी एखादा काही संदेश द्यायचा असेल तर?
आमच्या बोटीतला जायला एवढा धोका असतो, तर आम्ही इथून बंदरातून गेलो ना ते घरी परत याव म्हणून घरी परत याव असं आम्हाला काय वाटे ना. म्हणजे आमच्या मुलाबाळांना भेटाव की नाही म्हणा, एखाद्या वादल बिदल भेटलं ते आम्ही इथे या बंदराला उतरू पण शकत नाही, अशा आमचे प्रकार आहे. आता boat चालायला लागली आणि वारा निघाला तरी आम्हाला संडास आला तरी संडासला बसावं लागते, संडासला बसलं नाही तर माणूस तो मरून जाईल, अशा आमच्या घटना आहेत.
म्हणजे मित्रांनो, नाखवा नुकता बोलले की आम्ही एकदा बोटीत मासेमारी करण्यासाठी गेलो की आम्ही पुन्हा येऊ याची खात्रीच असते.
म्हणजे
मित्रांनो, मी पुन्हा सांगतो की मी जॉबला लागण्या अगोदर मी सुद्धा बोटीत वापरलेलो आहे. वेणुका नावाची boat होती आणि मला वाटतं साल असेल दोन हजार चार. फक्त ह्या किल्ल्याच्या मागे हार्डली दोन किलोमीटर अंतरावर आम्ही कवीला गेलो होतो. तेव्हा आपले वेणुकाचे नाखवा होते ना, गजा नाखवा, ते पण होते, त्यांचे बाबा पण होते. आणि वादळ आलं ते फक्त पंधरा मिनिटासाठी आणि त्यांची boat छोटी होती, अशी धपाधप आपटत होती. म्हणजे ती लोक जेव्हा देवाची नावं घेत ते गुगाट, आपण म्हणतो गुगाट, फक्त पंधरा मिनिटासाठी आलं होतं. पण मला तेव्हा सगळे माझे देव आठवले होते. आणि नाखवाने पण ते सांगितलं, आमचा कोळी बांधव जातो पण यायची गॅरंटी नसते. आणि सुरुवातीच्या दिवसात म्हणजे सगळे अट्टल, सगळे म्हणजे अनुभवी असलेले आहेत लोक, पण जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जेव्हा मासेमारीला जातो तेव्हा आमच्या जुन्या जाणत्या लोकांना पण उलट्या होतात. म्हणजे बरोबर बरोबर उलट्या होतात.
बरोबर बरोबर
म्हणजे ही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता आम्ही तुमच्याशी बोलताना पण हळत आहोत. म्हणजे कधी तुम्ही आमच्या संपर्कातून कधी आलात आणि या बोटीवर एखादी रात्र किनाऱ्यावर काढली तर तुम्हाला दोन दिवस तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर तुमची बेड पण हलतील, अगदी तुमची टॉयलेट पण हलताना जाणवतील.
हा जाणवतात जाणवत.
तर व्हिडिओचा निरोप घेतोय, पण ही आमच्या धंद्याची सुरुवात आहे मित्रांनो. आणि आता ह्या सगळे मी म्हटलं आता तुम्हाला, हे जेव्हा नाक्यावर उभे राहतात ना, बोटी जात नाही, तेव्हा एकेकाची शान बघण्यासारखी असते. पण आता ह्याच्यातून तुम्ही मला कोणी सांगू शकता की हा सही आहे, हा नाको आहे, कोण मुंबईकर आहे? बोटीवर सगळे सगळे कामं सगळ्यांना एकत्र मिळून करावी लागतात. म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे संघटन शक्तीचं जे काही प्रतीक आहे तो आमची boat आहे. कारण एक माणूस नाखवा जरी नाखवा असला तरी हे भाग हे नसले तर तो काहीच करू शकत नाही. ही संघटन शक्ती आम्हाला ही आमचा आमचा धंदा शिकवतोय.
तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आमच्या संपूर्ण कोळी बांधवांना शुभेच्छाही देतोय. आशीर्वाद देण्याइतका मोठा नाही, पण जो सगळा दुष्काळाचा काळ गेलेला आहे आणि समुद्र दर्या राजाला विनंती करतोय की सगळी बोट भरून येऊ दे. ही बोट भरली तर आमच्या घरी पण काहीतरी <laughs> तर हा व्हिडिओ आवडला, आजची माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असंच कोळी जीवनाविषयी नवनवीन जाणून घ्यायचं असेल तर आपलं koliyachebol channel subscribe करायला विसरू नका.
जेवायला ये.
धन्यवाद.